नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी चमचमीत मालवणी कोळंबी मसाला करते. खूप चविष्ट होतो. पूर्ण रेसिपी बघा, तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीलाच तुम्हाला मी कोळंबी दाखवली बघा, स्वच्छ साफ केलेले आहे. आणि इथे मी तुम्हाला वाटणाचं दाखवते बघा. ओलं खोबरं घेतलेलं आहे, आला आहे, दहा पंधरा लसूण पाकळ्या आणि खोबरं मी दोन तुकडे घेतलेले छोटे, आणि कोथिंबीर आणि मिरची असं वाटणाचं मी घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य आपल्याला घालून छान आपल्याला बारीक अशी पेस्ट तयार करायची, कमीत कमी पाणी घालायचं. तर इथे मी झाकण लावून तुम्हाला वाटण तयार करून झाल्यावर दाखवते. कोळंबी वातड आणि खूप अशी कडक होऊ नये ना, त्यासाठी छोटीशी टिप्स सांगणार आहे, तर पूर्ण बघा रेसिपी. तर हे बघा वाटण तयार केलेलं आहे. आणि आता चला आपण kolambi masala किंवा आपला कोळंबीचा रस्सा तयार करायला घेऊया. आज मी जो मिनी गॅस असतो ना त्याच्यावर करते बघा, याच्यावर करायची खूपच मजा वेगळी आली मला. तर हे बघा पातेलं ठेवलं आणि मी तेल गरम झालं, कांदा कढीपत्ता घालून घेतलेला होता. इथे मी दोन छोटे आकाराचे कांदे घेतलेत आणि कांदा फक्त आपल्याला थोडासा सोनेरी होईपर्यंत परतवायचा आहे. हे बघा कांदा चांगला सोनेरी झाला आहे. मग त्यामध्ये बघा कमीत कमी पाणी घातलं आणि वाटण तयार केलं. तर सगळं हे सुक्कं थोडंसं ओलं वाटण आहे ना, सगळं तेलामध्ये ना तीन ते चार मिनटं थोडं परतून घ्यायचं. मग टोमॅटो घातल्यावर आणखी थोडं परतवलं की ते व्यवस्थित शिजलं जातं. हे बघा दोन ते तीन मिनटं मी चांगलं परतून घेतलं. आता याच्यामध्ये आहे ना मी दोन छोट्या आकारचे टोमॅटो घालते बघा. टोमॅटो थोडेसे जास्त घातलेले, मस्त चवेल चटपटीत लागते रस्सा एकदम. तर याच्यामध्ये मीठ आणि हळद घालून घ्यायचं, चवीपुरतं मीठ घातलं, हळदसुद्धा एक सव्वा चमचा घालून घेतली. आणि बघा सगळं चांगलं आहे ना परतवायचं. याच्यामध्ये जो वाटण आहे आणि टोमॅटो हे सगळं एकत्र परत एकदा परतलं जातं, त्यामुळे छान होतं आपला सगळा कोळंबीचा रस्सा. हे बघा इथे तेल चांगलं वाटणाला सुटलेलं दिसतंय. त्याच वेळेला लगेच मालवणी मसाला आपले जे काय मसाले ते घालून घ्यायचे. आता याच्यामध्ये चार छोटे चमचे मी मालवणी मसाला घातला आहे, थोडंसं वाटणाचंच पाणी घातलं आणि सगळं जे हे आता वाटण आपल्याला ना ह्या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करायचं. फक्त एक मिनिटभर परतून घ्यायचं आणि लगेच झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवलं की फक्त मिनिटभर झाकण ठेवायचं आणि मग लगेच काढायचं. थोडंसं पाणी घालते, खाली चिकटेल सगळं आपला जो रश्श्याचा जो आपण मसाला तयार केला आहे. तर हे बघा मी ते मिक्स करून घेतलं. आता मी झाकण ठेवून देते.
तर हे पहा, मी झाकण अगोदरच काढून घेतलेलं आणि हे बघा मस्त तेलाचा तरंग वरती आलेला. त्याच वेळेला कोळंबी घालायची. आता वाटण सगळं मसाले चांगलं शिजवलेलं आहे, त्यामुळे बघा काय होईल, कोळंबी जास्त शिजवायची गरज नाही आहे. फक्त हलकं मिक्स करून घ्यायचं, कारण कोळंबीलासुद्धा पाणी सुटतं. आता इथे मी छानपैकी मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून द्यायचं बघा. आणि या झाकणावर आपल्याला ना पाणी घालायचं, हेच गरम पाणी त्या रश्श्यामध्ये आपल्याला नंतर ओतायचं. आता हे जे वाटणाचं होतं पाणी ना भांड्यामध्ये मिक्सरच्या, ते सुद्धा घालून घेतलं, कशाला वाया घालवायचं. त्यामुळे आता हे बघा याच्यावरचं पाणी गरम होईपर्यंतच वाट बघायची, फक्त दोन मिनिटं लागलेली आहेत. आणि खाली कोळंबीलासुद्धा चांगलं असं पाणी सुटलेलं होतं. हे बघा मी गरम पाणीसुद्धा या कोळंबी रस्स्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आणि हे बघा आत्ताच कलर किती छान आला. आता अजिबात झाकण वगैरे काहीच ठेवायचं नाही, फक्त तीन मिनटं गॅस चालू ठेवायचा. कोळंबी नरमची नरम तशीच राहते आणि रश्श्याला खूप छान चवसुद्धा येते. तर हे बघा दोन ते तीन मिनटं मी असंच झाकण न ठेवता ही कोळंबी हलकी शिजवून घेतली आणि आता बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. हे पहा रस्सा तयार आहे. मी इथे गॅस आपला जो मिनी गॅस आहे तो बंद करून घेतला आणि बघा रश्श्याला छान असा रंग आलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.